राम राम मंडळी, आज भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान चोराडे इथं रंगायला चाललंय आणि आत्ता नुकतंच 11 नंबर गट पळून आला. एक नंबर लढत झाली खऱ्या अर्थानं आणि त्या लढतीचा निकाल म्हणजे 11 नंबर गटामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवमहिंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला शेवाळ्याबांचा पाखऱ्या, म्हणजे ह्याच्या आधी आपण जरेकरांचा पाखऱ्या म्हणून ओळखत होतो, पण आता शेवाळ्याबांनी त्याची 51 लाखाला खरेदी केली आणि त्यानंतर पाखऱ्या आणि bakasur जबरदस्त गाडी पळाली खऱ्या अर्थानं. कालच आपण व्हिडिओ बनवला तेव्हा सांगितलं होतं की bakasur आणि पाखऱ्या हा पायरा 99.99% फिक्स आहे, पण मैदानात आल्यावर कळालं की हा 100% पायरा हा फिक्सच आहे. त्याच्यामुळे नक्कीच गाडी जबरदस्त पळाली. बबलू चाचांनी जबराट गाडी हाणली खऱ्या अर्थानं. बाकी गाड्या पण चांगल्या पळाल्या, चांगली साथ दिली बाकी गाड्यांनी पण, पण bakasur आणि पाखऱ्या म्हणजे निर्विवाद वर्चस्व म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जबरदस्त गाडी पळत पळत दाखवत नाही, गटातनं सेमीफायनलसाठी पात्रता मिळवली. म्हणजे नक्कीच ही जोडी आपण बघितली ना की चांगल्या प्रकारे जोडून आली. ह्याच्या आधी सुद्धा मागच्या वर्षी वडकीच्या मैदानामध्ये शेवाळ्याबांचा बावऱ्या आणि बकासूरनं एकाच राशीच्या दोन बैलानं म्हणजे वडकीचं दत्त जयंतीचं मैदान गाजवलं होतं. असं म्हटलं जातं की आज पळालेली ही गाडी म्हणजे bakasur आणि पाखऱ्या, म्हणजे आता शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि bakasur ही जोडी आपल्याला वडकीच्या मैदानामध्ये सुद्धा दिसू शकते आणि अशाच ताकदीने पळेल. नक्कीच सेमीसाठी bakasur आणि पाखऱ्याला खूप खूप शुभेच्छा की चांगल्या पद्धतीनं त्यांनी सेमीपासून फायनलसाठी पात्रता मिळवावी. त्यासोबतच बावधनकरांचा लक्ष आले दिवसानंतर मैदानात दिसतोय खऱ्या अर्थानं बावधनकरांचा लक्ष आणि त्याच्या जोडीला टॉप पायरा आहे तो म्हणजे शिरसोडीकरांची रायफल, जी आजच्या तारखेला चांगल्या प्रकारे धडाडते अशी शिरसोडीची रायफल आणि बावधनचा लक्षसुद्धा चांगल्या पद्धतीने गटपासून सेमीसाठी पात्र झाला. म्हणजे नक्कीच लढती सेमीफायनलच्या एक से बडकर एक होणार आहे त्या, म्हणजे गटात ज्या लढती चालू आहे त्या, पण सेमीफायनलला चांगली चांगली माथाबरोबर जायला लागले ते म्हटल्यावर नक्कीच सेमीफायनलच्या लढती अजून घासून आणि ठासून होणार आहे त्या. पण आत्ता तुम्हाला काय वाटतं की bakasur आणि पाखऱ्याची गाडी कशी पळाली कमेंट करून नक्की सांगा आणि बबली चाचानी गाडी कशी आणली ती पण कमेंट करून सांगा. चालतंय तर राम राम, चला.